सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांची मंत्रिपदी वर्णी. सामान्य स्वयंसेवक ते मंत्रिपदी वर्णी लागल्यामुळे खामगाव विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांमध्ये व नागरिकांमध्ये प्रचंड उत्साह. खामगाव विधानसभा मतदारसंघात तिसऱ्यांदा विजय झाल्यापासून आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्यावर कौतुकांचा व शुभेच्छांचा वर्षाव होत होता. खामगाव विधानसभा मतदारसंघात सलग तिसऱ्यांदा विजय मिळवणारे ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी केलेल्या विकास कामामुळे त्यांना मतदारांनी विजयाची पावती दिली. खामगाव विधानसभा मतदारसंघात त्यांच्या विजयाचा महत्त्वाचा फॅक्टर ठरला तो त्यांचा मनमिळाऊ व सर्वसामान्य जनतेचे काम करण्याचा स्वभाव. एक सामान्य राष्ट्रीय सेवक संघाचे स्वयंसेवक ते मंत्रिपदाचा प्रवास मागच्या वीस वर्षाच्या परिश्रमातून साध्य झाला आहे. आमदार आकाश फुंडकर यांना स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्यानंतर मिळालेले मंत्रिपद हे खामगावच्या इतिहासात नवीन मानाचा तुरा रोवणारा ठरला आहे. यावेळी राजभवनात आकाश फुंडकर यांचे बंधू सागरदादा फुंडकर, वहिनी सौ अर्पणाताई फुंडकर, पत्नी सौ स्नेहाताई फुंडकर, सुकन्या आदर्या फुंडकर या देखील उपस्थित होत्या. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर यांच्या पावलावर पाऊल टाकत आकाश फुंडकर यांनी मतदारसंघातील सर्वसामान्यांच्या विकासाचा ध्यास घेत बळीराजाच्या विकासासाठी जलयुक्त शिवार व राष्ट्रीय महामार्गाच्या रस्ता कामातून संपूर्ण मतदारसंघात जलसंधारण व सिंचनाची मोठमोठी कामे केली. त्यामुळे शेतकरी हा सुखावला असून खामगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात बागायतदार शेतकरी झाले आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.